Shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण डाळीच्या पिठाचा ढोकळा बनवणार आहे. आपल्याला माहिती आहे, ढोकळा बनवताना आपल्याला खूप टेन्शन येते, कारण कधी तर तो फुगतच नाही आणि कधी त्याला जाळी पडत नाही आणि कधी तर तो पूर्णतः बसतो. तर आज आपण परफेक्ट असा ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहे. तर सुरुवात करूयात. इथे सर्वप्रथम आपल्याला एक वाटी गरम पाणी घ्यायचे आहे. गरम पाणी म्हणजे साधारण कोमट पाणी आपल्याला लागणार आहे. अतिशय उकळलेले पाणी गरजेचे नाही. हे सर्व जिन्नस मोजण्यासाठी मी इथे बाऊल वापरलेला आहे. तुम्ही याच पद्धतीने कोणत्याही वाटीने मोजून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालू. आता यामध्ये आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचे आहे. साधारण एक चमचा सायट्रिक ॲसिड आपण यामध्ये घातलेले आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा जिरेपूड यामध्ये घातलेली आहे. यामध्ये आपल्याला रंग घालायचा आहे. इथे मी पिवळा रंग घेणार आहे, त्याऐवजी तुम्ही चिमटभर हळदसुद्धा घालू शकता. अगदी चिमटभर आपल्याला हा रंग यामध्ये घालायचा आहे. यामध्ये आता आपल्याला साखर घालायची आहे. साधारण तीन चमचे साखर आपल्याला इथे लागणार आहे. यामुळे ढोकळा खात असताना आपल्याला तो गोडसर लागेल आणि जास्त कोरडा होणार नाही. तर इथे तीन चमचे साखर आपण घेतलेली आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. साखर विरघळण्यासाठी थोडा वेळ लागेल, तर आपण हे जिन्नस आता थोडेसे मिक्स केलेले आहेत. पाच मिनिटे आपण साईडला ठेवू आणि कोरडे जिन्नस तयार करू. आपल्याला डाळीचे पीठ घ्यायचे आहे. डाळीचे पीठ चाळून घ्यायचे आहे. इथे एक बाऊल डाळीचे पीठ आपण घेतलेले आहे. ते बारीक चाळणीने आपण चाळून घ्यायचे आहे. राहिलेला जो चाळ आहे तो आपण काढून टाकायचा आहे. पाच मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता साखर पूर्णतः विरघळलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचे आहे. साधारण अर्धी वाटी तेल आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तेलामुळे ढोकळ्याला एक चांगली चकाकी येते आणि तो कोरडा होत नाही. इथं अर्धी वाटी तेल आपण घेतलेले आहे. त्यातले थोडेसे तेल मी ठेवलेले आहे. आता हे तेल आपण या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. यामध्येच आता आपल्याला हे डाळीचे पीठ घालायचे आहे.
तेल आता मिक्स झालेले आहे. तर यामध्ये आपण हे डाळीचे पीठ घालणार आहे. गुठळ्या होऊ न देता हे पीठ आपण यामध्ये मिक्स करायचे आहे. आपण ढोकळ्यामध्ये पिवळा रंग घातलेला आहे. हळद न घालता रंग घातला तर ढोकळा पिवळाच होतो, पण हळद घातल्यानंतर तो सोड्याबरोबर एकत्रित आल्यामुळे लालसर रंगाचा तयार होतो. आपले पीठ चांगले मिक्स झालेले आहे. आता हे आपल्याला पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचे आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार आहे. तर आता पाच मिनटं हे पीठ आपण बाजूला झाकून ठेवून देऊ. ढोकळा करण्यासाठी आपण जी प्लेट वापरणार आहे त्याला आपण तेल लावून घेऊ. तेल थोडे जास्त लावायचे आहे जेणेकरून ढोकळा खाली चिकटणार नाही. आपण ढोकळा करत असताना काही चुका करतो, त्यामुळे आपला ढोकळा फुगत नाही आणि तो बसतो. तर त्या चुका होऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. त्या चुका जर टाळल्या तर आपण विकतच्या सारखा ढोकळा बनवू शकतो. प्लेट आपण कढईमध्ये ठेवून दिलेली आहे आणि कढई आपण पाणी उकळण्यासाठी झाकून ठेवलेली आहे. आपले ढोकळ्याचे बॅटर पाच मिनिटं आपण बाजूला ठेवून दिलेले होते. तुम्ही बघू शकता बॅटर घट्ट झालेले आहे. अजूनही यामध्ये आपल्याला पाणी घालावे लागणार आहे. सैलसर असे हे पीठ तयार व्हायला हवे. तर इथे थोडेसे दोन ते तीन चमचे पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहे. पाणी आता या पिठामध्ये आपण मिक्स करून घेऊ. आता हे बॅटर परफेक्ट तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीचे रनिंग बॅटर आपल्याला हवे आहे. आता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. इथे मी पाऊण चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. पाऊण चमचा म्हणजे एक चमच्याला थोडेसे कमी असा हा बेकिंग सोडा आपण घेतलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचे आहे. आता हातानेच आपल्याला हा सोडा या पिठात मिक्स करून घ्यायचा आहे. मी दाखवत आहे अशा प्रकारे एकसारखे हलवत राहून आपण हा सोडा यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता जसं जसं हा सोडा यामध्ये मिक्स होतोय तसं पीठ फुगत चाललेले आहे. ही क्रिया आपल्याला फास्ट करायचे आहे. साधारण एक ते दोन मिनटं आपल्याला हे बॅटर फिरवायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी हलके असे हे पीठ तयार झालेले आहे. आपले बॅटर तयार झालेले आहे. आता गरम करत ठेवलेल्या डिशमध्ये हे बॅटर आपण घालणार आहे. पहिली चूक म्हणजे ज्या वेळेला आपण यामध्ये सोडा घालतो आणि आपले बॅटर फुगते तेव्हा लगेचच आपल्याला ते वाफवण्यासाठी ठेवायचे असते. जर आपण थोडा जरी वेळ घालवला तर हा ढोकळा फुगत नाही. त्यामुळे पहिल्यांदाच आपण डिश तयार ठेवलेली होती आणि त्यातच लगेच आपण हे बॅटर घातलेले आहे. तुम्ही बघू शकता छान बुडबुडे असे हे आपल्या बॅटरला आलेले आहेत. शक्यतो ढोकळा करण्यासाठी स्टीमरचा वापर करावा, पण प्रत्येकाकडे स्टीमर नसतो, म्हणून कढईमध्ये कसा ढोकळा करायचा ते मी आज दाखवणार आहे. यावरती आपण परात झाकलेली आहे, पण परात ही एका बाजूला कलती ठेवायची आहे, जेणेकरून आत तयार झालेले बाष्प आणि त्याचे पाणी एका बाजूनी पडून जाईल. इथे आपल्याला पाव वाटी पाण्यामध्ये दीड ते दोन चमचे साखर घालून ठेवायचे आहे. हे साखरेचे पाणी आपल्याला ढोकळा तयार झाल्यानंतर लागणार आहे. हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपण फोडणी करणार आहे. तीन चमचे तेल आपण गरम करून घेतलेले आहे. याला आपण मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी देणार आहे. या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारे हळद वापरलेली नाही, जेणेकरून आपल्या ढोकळ्याचा रंग हा पिवळाच राहावा. मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण जिरे घालणार आहे आणि कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे. या ठिकाणी आपण मिरची वापरलेली नाही, आवडत असेल तर आपण फोडणीमध्ये मिरचीसुद्धा घालू शकतो. पाव चमचा हिंग आपण यामध्ये घालणार आहे. फोडणी मी गॅसवर न देता गरम केलेल्या तेलात देत आहे, जेणेकरून खमंगपणा येईल पण फोडणी करपणार नाही. साधारण वीस मिनिटांनंतर आपला ढोकळा तयार झालेला आहे. सुरीसुद्धा आपण घालून बघितलेली आहे. ढोकळा हा तयार झालेला आहे. तो गार झाल्यानंतरच आपल्याला काढायचा आहे. तर आपण आता याचे काप केलेले आहेत, तुम्ही बघू शकता अतिशय जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे, सॉफ्ट आणि जाळीदार. याचे आपण काप करून घेऊ.
तुम्ही बघू शकता अगदी छान अशी ही जाळी ढोकळ्याला तयार झालेली आहे. जसा विकतचा असतो तसाच हा ढोकळा आपण आज बनवलेला आहे. अगदी एक वाटी डाळीच्या पिठामध्ये तीन चार माणसांना पुरेल इतका हा ढोकळा आरामात तयार होतो. इथे आपण ढोकळ्याचे पीसेस तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी प्रत्येक ढोकळ्याचा पीस हा जाळीदार बनलेला आहे. बाजारात मिळतो तसा ढोकळा बनवायचा असेल तर आज सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. दिलेले प्रमाण आणि सांगितलेली पद्धत जर फॉलो केलीत तर तुम्हीही असा जाळीदार ढोकळा बनवू शकता. यावरती आपल्याला मगाशी बनवलेले साखरेचे पाणी घालायचे आहे. ढोकळा खाताना तो कोरडा लागू नये यासाठी आपण यावरती हे साखरेचे पाणी घालणार आहे. प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार हे साखरेचे पाणी घालायचे आहे. थोड्याच वेळात ते ॲब्सॉर्ब होते. आता यावरती आपण फोडणी घालणार आहे. आपण साखरेचे पाणी या फोडणीत घालूनसुद्धा वापरू शकतो, पण मी ते वेगळे ठेवलेले आहे. तर आपण इथे खमंग अशी फोडणी या ढोकळ्यावर घातलेली आहे. याबरोबरच आपण खोवलेले खोबरे आणि कोथिंबीर घालून ढोकळा सजवू शकतो. ढोकळा तिखट होण्यासाठी आपण फोडणीमध्ये हिरवी मिरची घातलेली नाही, तर इथे मी नवीन ट्रिक वापरलेली आहे. आपण हिरवी मिरची बारीक करून यावरती घालणार आहे. याचा फ्लेवर खूप छान लागतो, तुम्हीही नक्की करून पहा. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर हा ढोकळा तयार झालेला आहे. चवसुद्धा खूप छान आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. याच पद्धतीने nilon dhokla, नायलॉन khaman या सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवलात तर तो नक्की फुगणार आणि चवीलासुद्धा खूप छान होणार. अगदी वीस तीस मिनिटांमध्ये आपण हा घरच्या साहित्यामध्ये ढोकळा बनवलेला आहे. जास्तीचे साहित्य, जास्तीचे डेकोरेशन न करता सोप्या पद्धतीने हा ढोकळा आपण बनवलेला आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shubha's cooking stopला सबस्क्राईब करा.